हे बघा, सुरुवातीपासून तर आतापर्यंत माझ्याकडे एवढे ट्रायपॉड जमा झालेत.
छान होता पेपर. मला असं वाटलं की मी खूप कन्फ्यूज होणार की मला काहीच येत नाही, पण मला सगळं येत होतं, पण टाइम नव्हता आणि मला खूप भूक लागलेली म्हणून मी एवढं लिहिलं नाहीये. अटेम्प्ट सगळं केलंय पण सगळं थोडं थोडं लिहिलं.
तो कुत्रा भोकते, मम्मी बोलली आमची आमची कुत्री का भोकते बाहेरची? तर मग मम्मीने खिडकीतून बघितलं, बिबट्या समोर होते आणि कुत्री पण समोर होते.
हे नमस्ते guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर आज आहे माझ्या पेपराचा पहिला दिवस. काल रात्रीच मी अभ्यास केलाय आणि आज 10:30 वाजता पेपर सुरू होणार आहे. सध्या सकाळचे 9:15 होत आहेत. मी रेडी झालोय, पटापट निघूयात, बॅग घेऊया. शूज माझे ऑलमोस्ट भिजलेले आहेत, पण ते मी सकाळपासून सुकवतोय. हे बघा, माझ्या शूजची अशी हालत केली आहे कुत्र्यांनी. इथे सगळे खाऊन टाकले, फाडलेत आणि इतके घाण झालेत माझे boot. I am so sorry, मी गावावरून आल्यापासून शूज धुतले नाही आहेत, पण आज मी नक्की धुवेन आणि उद्यापर्यंत ते सुकले पाहिजे, नाहीतर मग परत ओले शूज घालून जावं लागणार आहे. चला पटापट शूज घालतो आणि मग निघूयात. चलो, मी उतरलो विलेपार्ले स्टेशनला. फक्त 15 मिनटं बाकी आहेत माझ्याकडे. कॉलेजची ID घालूया. किती दिवसांनी हा फोन घेतल्यानंतर मी आत्ता कॉलेजला आलो आहे, म्हणजे 1 ते 1.5 महिना मला झाला आहे मी कॉलेजला नाही आलो आहे. मी आता हा फोन बॅगेत जाणार आहे. हा बघा श्रवण, केला की नाही अभ्यास?
ऑल the केलाय, थोडं थोडं केलं, बघूया आता, नशिबावरती असतं सगळं शेवटी.
ठीक आहे, चलो भाई, मी फोन बॅगेत ठेवतो आता. चलो, फायनली आम्ही पेपर देऊन आलोय आणि खूप म्हणजे इझी पेपर होता असं मला वाटतं, कारण की मी यातले 8 क्वेश्चन होते त्यापैकी मी 6 क्वेश्चन लिहिले. धार्मिका कसा गेला?
छान होता पेपर. मला असं वाटलं की मी खूप कन्फ्यूज होणार की मला काहीच येत नाही, पण मला सगळं येत होतं, पण टाइम नव्हता आणि मला खूप भूक लागलेली म्हणून मी एवढं लिहिलं नाहीये.
हा,
अटेम्प्ट सगळं केलंय पण सगळं थोडं थोडं लिहिलंय.
सवय पेपराची तुटून गेली होती आणि यातले म्हणजे ऑलमोस्ट प्रश्न जे होते ते आमच्या माहितीचे होते. सागर कसा?
सर्वाधिक आत्ता लिहिलाय पेपर मी, म्हणजे पहिल्यांदा माझे पानं एवढे भरले आहेत. आणि हा म्हणजे भीती होती की पान 12-13 रे.
किती भरलेस? किती भरले पेपर? किती पानं भरलेस?
12-13. मी एका प्रश्नाला एक पान लिहिलंय
हा,
मी 12
फक्त.
मी पहिल्या
पानं लिहिली आहेत.
बापरे.
प्रश्नाचं उत्तर 3 पेज लिहिले.
हा,
मी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर 3 पेज लिहिले.
ओ, मी एका प्रश्नाचं उत्तर एकच पेज लिहिलंय.
हिला विचार, हिला हिला.
कस्तुरी कसा गेला?
मस्त. फक्त मला लिहायला कंटाळा आलेला, मी लिहून लिहून एक्झॅक्टली, मला पण कंटाळा आलेला.
आजच्या पेपरवरून असा मला अंदाज झालाय की आजपासून अभ्यास सुरू करायला पाहिजे.
उद्या AI media, AI अरे ते easy आहे, ते होऊन जाईल.
AI in media मी बस.
ती मांजर नाचते माहितीये का अशी अशी, तो असा कुत्रा नाचतो.
हा, आता आम्ही आलोय विदर्भाचा वडापाव खाण्यासाठी. चलो, आपला वडापाव आलाय. चला, वडापाव खाऊन आम्ही आलोय स्टेशनवरती. इथून जोगेश्वरीला जाऊया. सम्यक गेलाय, गाडी आली आपली, बसूयात.
माझी बेस्ट फ्रेंड.
आम्ही हार्बर लाईनवरून आलोय आणि आपल्याला इथं या शिड्या चढून यावं लागतात वरती पूर्ण. सागर, मानस, कस्तुरी गेलेत घरी. आता मला इथून बस पकडायची आहे, तिथून आपल्याला एरिया चालत जायचं आहे. बाकी मेट्रोचं काम बघा किती सुंदर वाटतंय केलेला. चला, पोहोचलोय मी घरी. मम्मी आता येते, दुर्गानगरला आहे. सो ती आल्यावरती जेवण करतो आणि मग माळ्यावर जाऊन अभ्यास करायला बसतो. उद्याचा पेपर आहे माझा AI in media. Artificial intelligence work कसा करतो, त्याचे फायदे तोटे काय आहेत, ते आम्हाला यामध्ये शिकवलं जातं. आणि टोटल पेजेस बघा, 66 पेजेस आहेत. बस झाली चर्चा, मी आता अभ्यासाला सुरुवात करतोय. चलो, बाय बाय. सध्या संध्याकाळचे 5:30 होत आहेत. मी आता खाली जातो, चहा बनवूयात, चहा पितो आणि मग आरेमध्ये थोडंसं राऊंड मारायला जाऊयात. मी तुम्हाला बोललो होतो मी शूज आणायला जाणार होतो, पण ॲक्च्युली आम्ही जोगेश्वरीला त्या साईडला उतरलो आणि मग तिथून डायरेक्ट ट्रॉमा हॉस्पिटलच्या इथून आलो. सो आपल्याला एक दुकानसुद्धा मिळालं नाही. तर उद्या दुपारी येताना मी शूज घेईन. अभिषेक पण येतच असेल आणि आम्ही खूप लेट आलो आहे, खूप अंधार झाला, तुम्हाला दिसत असेल. सध्या थोडंसं फिरतो आम्ही आणि त्यानंतर घरी जायला निघूयात. चला, खाली जाऊया आपण. इथे 12 फूट टाकी आहे ही, ती पण तुम्हाला दाखवतो मी किती भरली आहे. आणि इथून शिड्या आहेत. किती शिड्या असतील ते अंदाजे?
हा, 64.
64 शिड्या आहेत, तुम्हाला दाखवतो.
आता अर्ध्या तुटून गेले.
हा, अर्ध्या तुटलेत. आम्ही लहान होतो तेव्हा प्रॉपर हा एक रस्ता होता, म्हणजे शिड्या बनवल्या होत्या, पण आता पूर्ण हालत खराब झाली आहे रोडची. हे बघा, इथून पूर्ण खालपर्यंत शिड्या जातात आणि अभिषेकचं घर त्या साईडला आहे. पाणी किती भरलंय, किती भरलं असेल? ही 12 फूट टाकी आहे, 2 फूटच. चला, सध्या संध्याकाळचे 7 वाजतात आणि आम्ही फिरून आलोय आणि ते 12 फूट टाकी आहे. आणि अभिषेकने आता एक मला स्टोरी सांगितली आहे. त्याच्या घराच्या इथे काही दिवसांआधी बिबट्या आला होता. त्याच्याकडे दोन फिमेल डॉग होते. त्यापैकी एका डॉगला ते घेऊन गेला, मारलं म्हणजे त्याला. कसं काय आलेलं तो?
म्हणजे एक कुत्र्याचं पिल्लू आणलं होतं आम्ही सकाळी लहान. तर त्या सकाळी राऊंड वगैरे मारलं. मग 6 वाजता मम्मी बोलली, कुत्र्याचं पिल्लू आत घेऊन जा. आमच्याकडे जुनी कुत्री आहे, तिला आम्ही बंटा बंटा म्हणून बोलतो, तर ती एरियातलीच आहे. तर मग मम्मीने कडी लावली का ती भोकत होती. तर आमच्या बाथरूमकडे बिबट्या येऊन बसला होता का मम्मी बोलली, तो कुत्रा भोकत आहे.
बापरे.
मम्मी बोलली, आमची कुत्री का भोकते बाहेरची? तर मग मम्मीने खिडकीतून बघितलं, बिबट्या समोर होते आणि कुत्री पण समोर होते. तर मग मम्मीने बघितलं का ती कुत्री भोकते. मम्मी बघ लाठी घेऊन बाहेर गेली.
बापरे.
मग ते पळून गेलं आवाजाने.
तर मम्मीचा मग आवाजाने आजूबाजूवाले पण उठून बाहेर आले.
भाई, खूप रिस्की आहे आणि आम्ही सकाळी रनिंगला जातो, मी एकटाच जातो. काल तर मी गेलो आणि काल माझी खरंच फुल फाटत होती, कारण की मी 5:45 वाजता निघालो होतो, नाही तर 6 नंतर निघतो म्हणून लोक असतात, पण 5:45ला निघाल्यामुळे पूर्ण अंधार आणि मला असेच भास होतात कुठून ना कुठून आवाज येतोय वगैरे. पण उद्यापासून अभिषेक पण सोबत येणार आहे म्हणून काही एवढं वाटणार नाही. पण ही जागा रिस्कीच आहे, म्हणजे बिबट्या सगळीकडे फिरत असतो आणि ते दुपारचे कुठे बसतात म्हणजे?
मला असं वाटतं जंगलात वगैरे कुठं जिथे जास्त जंगल असतं तिथे झाडाखाली वगैरे बसत असतील.
म्हणजे रात्रीचे सकाळीच निघतात, पण दिवसभर कुठे असतात ते मला पण माहित नाही. आता निघतोय मी. चला, मी आलोय घरी, आता थोडेसे काम आहेत ते मी करून घेतो. हे बघा, पल्लवीनं मस्तपैकी आज पिझ्झा आणलाय. चला खाऊया, खूप दिवसांनी मी आज पिझ्झा खातोय. मी आलोय वरती अभ्यासासाठी आणि इथे आल्यावरती माझी नजर ट्रायपॉडकडे गेली, जी मी आधी यूज करत होतो. तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे सगळे ट्रायपॉड माझे पडून आहेत. हे बघा, सुरुवातीपासून तर आतापर्यंत माझ्याकडे एवढे ट्रायपॉड जमा झालेत. सगळ्यात आधी मी ही सेल्फी स्टिक घेतली होती छोटी. आता माझं या सेल्फी स्टिककडे लक्ष गेलं, पण ही अजून चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मला वाटलं की हे तुटलेलं आहे, पण इकडचं तुटलं होतं, इथे मी नटबोल्ट लावलाय आणि हे अजून चांगले, याला मी यूज करू शकतो. आता यापुढे मी यूज करेल. या सेल्फी स्टिक नंतर मी हा गोरिला ट्रायपॉड घेतलेला, पण याच्यावरचंच तुटलेला, सो हे टाकून दिला मी आणि हा सध्या असंच पडून आहे. आणि याच्यानंतर मी मागवलेला हा ट्रायपॉड, जो की मी भरपूर यूज केला होता. पण मी जेव्हा ट्रॅकिंगला गेलो होतो AMKला, तेव्हा हा ट्रायपॉड जो आहे तो तुटला होता, कारण की मी बॅगेत ठेवला होता. आणि हा ट्रायपॉड मला सचिनदाने दिला होता, पण याचा पण सध्या काही यूज नाहीये. आणि आता रिसेंट मी ही सेल्फी स्टिक यूज करतोय, जी की मी केरळला जाताना घेतली होती. ही सेल्फी स्टिक पण खूप वरपर्यंत येते, म्हणजे 6 फूटपर्यंत ही वर येऊ शकते, पण हवेच्या ठिकाणी हे लावू शकत नाही, कारण की वर केल्यानंतर हवेने फोन हलतो आणि ते पडण्याची शक्यता जास्त असते. हे पण हँडल आता याचं हलायला लागलंय. पण आतापर्यंत हे सगळे ट्रायपॉड मी जपून ठेवले आहेत. हळूहळू अजून ट्रायपॉड्स ॲड होतील, कारण की ट्रायपॉड, सेल्फी स्टिक ही खूप इम्पॉर्टंट थिंग आहे ब्लॉगिंगसाठी किंवा कोणी व्हिडिओ शूट करत असेल त्यासाठी, म्हणून एक ट्रायपॉडची गरज आहेच. बाकी सगळे हे तुटलेले आहेत, म्हणून मला सध्या याचा यूज नाही आहे. आता मी करतो अभ्यास. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care.